सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा.
तुमच्या समोर येतोय. आम्ही एक विजन, एक कामं केलेली, विकास कामं केलेली, त्याच्यामुळं आम्ही तुमच्या समोर येतोय. नाले असतील, रस्ते असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान असेल आणि महत्वाचा प्रश्न म्हणजे जे आम्ही तुमच्यासाठी सुखदुःखामध्ये आहे, लग्न असेल, मयत असेल, एवन पोलीस स्टेशन असेल, दवाखाना असेल, प्रत्येक ठिकाणी आम्ही पोचण्याचा प्रयत्न करतोय. आता जो आपला आमदार झालेला आहे तो आटपाडीनं आलेला आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. इथं आमदार जो झालेला आहे तो आटपाडीनं आलेला आहे आणि आपल्याला जर आपली परत कामं जर करून घ्यायची झाली तर आटपाडीला जावं लागणार आहे. आणि एक तुम्हाला महत्वाचं सांगतो, जरा चेहरे तुमचे पडले, चेहरे काय पाडायची गरज नाही. मगाची रॅली गेलेली बघून ही फक्त दोनच वार्डातली माणसं आहेत, त्यांची एवढी जी रॅली तुमची निघाली ना, ही फक्त 4 आणि काय ठराविक वार्डातले झालेले आहेत. आपण 11 वार्डातले आणलेले नाहीत, नाहीतर जत शहर पुरलं नसतं आपल्याला. माहित आहे ना आपण कशा पद्धतीने रॅली काढतो, त्यामुळे काय चेहरा पाडायची काही गरज नाही. लक्षात घ्या, उत्साहानं उद्या मतदानाला उतरा. प्रत्येक जण मतदान आपल्या घरातल्या पहिल्यांदा आई, बहीण, वडील, काकू जे आपल्या घरातले मतदार आहेत त्यांचं मतदान करून घ्या. तुमच्या माहितीसाठी सांगतो, आपला उमेदवार जो उभारलेला आहे फक्त शहराचं तालुक्याचं नेतृत्व करत नाही, तर मार्केट कमिटीच्या सभापतीचं नेतृत्व करतोय, जिल्ह्याचं नेतृत्व करतोय, तो उमेदवार आपला आहे. आणि पुढला जो उमेदवार आहे तो एक डॉक्टर आहे. तुम्हाला उद्या तुम्ही सांगा, आपल्याला अडी अडचणीला रस्त्यावर नाना शिंदेचं घर आहे, आपण जाऊ शकतो, पण केस पेपर काढते त्या पद्धतीने आपल्याला जाऊन हॉस्पिटलमध्ये बसायचंय का? विचार करा. एक एक मत महत्वाचं आहे. स्वतःच्या मताची किंमत मीठ मिरची समजू नका. माझे काय दोन कार्यकर्ते व्हायबल झाले, दादा पैसे वाटायले, दादा पैसे वाटायला लागले. वाटू द्या ना, आज पैसे वाटायला लागलेत, पण उद्या आम्ही तुमच्या बरोबर आहे. विक्रमदादा सावंत आमदार झाले, काम करत आले, काम करत राहिले, त्याच पद्धतीनं आज विक्रमदादा सावंत आज सुद्धा स्टेजवर आहे, ताकदीनं काम करतायत. रात्रीचं 2ला फोन लावा, फोन उचलतायत. विचारपूर्वक मतदान करा. प्रत्येक 5 वर्षानं मतदान असते, या वेळेला 8 वर्षानं आलेला आहे. या वेळेला 8 वर्षानं आलेला आहे. आपल्याला रोज बटणं दाबायची नाहीत, आपल्याला रोज बटणं दाबायचे आहेत का? त्यामुळं विचार करताना, मतदान करताना कोण आपला आहे कोण आपला नाही विचारपूर्वक मतदान करा. कारण जे उमेदवार आता तुमच्या समोर आलेत, भैयाने सांगितलं, त्यांचं पॅनेल पूर्ण करताना मुलगा, आई, आई वडील अशा पद्धतीने त्यांचं पॅनेल पूर्ण केले. दादाला याला थांब त्याला थांब म्हणावं लागला, असे इतके उमेदवार होते. आणि त्याने काय केले, घरातलेच आई वडील, मुलगा, आई असं उमेदवार देऊन त्यांनी पॅनेल केले. आणि दादा समोरची परिस्थिती, भूपेंद्र तू थांब, नाना तू थांब, कुणाला तर दादांनी थांबवले 10-15 जणाला, एवढी आपल्या उमेदवाराची आपल्याकडे गर्दी होती. आणि सुजय सिंह नाना शिंदे नगराध्यक्ष म्हणून निवडून येणार, प्रचंड मताने निवडून येणार, मला विश्वास आहे. कारण नाना होतकरू आहे, एक विजन आहे, काम करणारा व्यक्ती आहे, वेळ देणारा व्यक्ती आहे, त्यामुळं नाना शिंदे निवडून येणार. आणि काय सांगतायत ते, देशात सत्ता आमची आहे, राज्यात सत्ता आमची आहे. अहो खासदार आपला आहे ना. आता गेल्या वेळेला तुम्ही सांगा, 2017ला मला वाटतं विलासराव जगताप साहेब दादा आमदार होते. मग तुम्ही मला निवडून दिला तरी मी 6 कोटी रुपयाची माझ्या वार्डामध्ये कामं केली की हो. आज काय नसतं तुम्ही समजून नका की आमदार यांचा आहे, तो बाकीचा त्यांचा आहे, वरती उलट खासदार आपला आहे, जिल्ह्याचा मालक आपला आहे. त्यामुळे तुम्हाला काही भ्यायची गरज नाही. चांगली मोठी माणसं, विश्वजित कदम साहेबांच्या सारखी माणसं आपल्या बरोबर आहेत, जे भारती हॉस्पिटलच्या माध्यमातून, अनेक भारती विद्यापीठच्या माध्यमातून, अनेक सूतगिरणीच्या माध्यमातून अनेकांना रोजगार देऊन अनेकांचे जीव प्राण वाचवणारे विश्वजित कदम साहेबांच्या सारखं महाराष्ट्राचं नेतृत्व, ज्यांना राज्याचा मुख्यमंत्री म्हणून ओळखला जातो, तिथं आपल्याला किंमत आहे ना. कदम साहेब बोलतेत ना आपल्याला, आपण काय घेऊन बसलाय, कोण आलेत, कशा पद्धतीने पण बेताल वक्तव्य करायला लागलेत. आता प्राणी संग्रहालय करतो म्हणाले. आता परवा एक त्यांची सभा झाली आपल्या याच्यामध्ये रामराव नगरमध्ये, त्या ठिकाणी गडी म्हटला प्राणी संग्रहालयच करणार आहे. अहो हाय तो कोल्हापूरचा हत्ती गुजरातला घेऊन झालेत, सगळे घेऊन गेलेतच गुजरातला, धंदे नोकऱ्या, देशाचा पंतप्रधान सगळेच गेलेत गुजरातला, आणि हाय ते हत्ती पण कोल्हापूरचा घेऊन गेलाय आणि तो गडी म्हणतो प्राणी संग्रहालय करतो. त्यामुळे तुम्ही विचार करताना ही खोटी फसवी बाद माणसं आहेत, खोटी फसवी आहेत ही लक्षात ठेवा. आम्ही चुकलो तर आम्ही तुमच्या जवळ येऊन पाया पडून बाबा चूक मान्य करतो, पण ती माणसं ताकदीनं शिव्या देणारी माणसं आहेत, आम्ही तुमच्या बरोबरीनं राहणारी माणसं आहे. हे जे सगळे उमेदवार आहेत ना, सगळी काम करणारी माणसं आहेत, सगळी काम करणार आहेत. आमचा नगराध्यक्ष उद्याचा होणार असू द्या, माझा पडलेला माझे आमदार असू द्या, जमदाडे साहेब असू द्या, महादेव पाटील काका असू द्या, बिचारा तो आमचा अजित पाटील महाराष्ट्रभर हिंडतो, महाराष्ट्रभर हिंडतो. ही सगळी बसवराज पाटील काका मार्केट कमिटीच्या माध्यमातून काम करतात, सगळी माणसं काम करणार आहेत, हॉस्पिटलमध्ये बसणारी माणसं नाहीत, आटपाडीला जाणारी माणसं नाहीत. ही विचार करून तुम्ही मतदान करा. भविष्यामध्ये तुम्ही जत नगर परिषदची सत्ता आम्हाला देणारच आहे. पुढचं विजन नानाने आपल्या समोर मांडलेलं आहे. त्यांचं विजन काय आहे का? नानाने चांगलं 10 पानी विजन आपल्या समोर मांडले, 10 पानी विजन मांडले. आणि ही 5 वर्षानं विजन पूर्ण झाल्यानंतरच आम्ही तुम्हाला मतदान मागायला येणार आहे. हे 5 वर्षावर पूर्ण झाल्यावरच. आणि आम्ही जर विजन पूर्ण नाही केलो तर तुम्ही सरळ स्पष्टपणे आम्हाला मतदान करणार नाही म्हणून सांगा, हरकत नाही. पण आम्ही विकासाचं धोरण घेऊन येणार. हे आता पैसे वाटायला लागलेत, आज वाटतील, किती वाटायला लागलेत, कानावर येते. माझा कार्यकर्ता डिस्टर्ब झाला, दादा 2000 वाटायलाय, 5000 वाटायलाय. अरे, आपल्या मताची किंमत मीठ मिरची समजू नका, आपल्या मताची किंमत आईच्या दुधाची समजा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं 4 वर्ष 11 महिने 29 दिवस लिहून, किती बघा कालावधी तर किती आहे, 4 वर्ष 11 महिने 29 दिवस संविधान लिहून आपल्याला 18 वर्षाचा झाल्यानंतर म्हणजे आपल्या बुद्धीला ताण येतो त्यावेळेला आपण मताचा अधिकार द्यायचा. डॉक्टर बारक्या 5 वर्षाच्या मुलाला मताचा अधिकार दिला नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. त्यामुळं आपण मतदान करताना विचारपूर्वक करा, मी एवढं सांगतो. आणि ज्याला येतोय त्याला आपण असा हात करायचं, मग तो हात केला का तर करतो असा हात, हा हीच चिन्ह आहे म्हणायचं, हीच चिन्ह आहे. त्यामुळं आज दिवसभर या प्रचाराच्या फेऱ्या रंगणार आहेत. आम्ही 8 दिवस झालं तुमच्याकडे मतदान मागण्यासाठी पाया पडून तुम्हाला मतदान मागतोय. त्याच पद्धतीनं 5 वर्षासाठी आम्ही तुमच्या बरोबर.